तर मित्रांनो, Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ या चॅनलवर परत तुमचं एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे संडे. संडे म्हणजे फंडे, तुम्हाला तर माहितीच आहे. आता संडेचा फंडे कसा आहे तर तुम्हाला दाखवतो आणि घरातले मेंबर काय काय करताय ते पण तुम्हाला दाखवतो. तर चला.
हाय, आता आज संडे म्हणजे आमचा स्पेशल दिवस आहे, घरीच राहतात सुट्टी असल्यामुळे. तर आम्ही काय बनवतोय तुम्हाला दाखवतो.
तर हे बघा मित्रांनो, आता काय बनवत आहे,
आम्ही आलू पराठा,
आलू पराठे बनवत आहे. इथं चटणी बनवलेली आहे. कसली चटणी आहे?
खोबऱ्याची चटणी,
खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे आणि हे पराठे बनवत आहे. इकडे योगिताईचं खायचं काम चालू आहे. योगिताई बघ इकडे वर, कसं खाल्लं का तू?
हम्म. हा, तिने पराठे बनवलेले खूप छान आहे.
कसं आहे? छान आहे ना?
हा.
तर चला आता बाकीचे लोक काय करते आपण बघू. आणि हे बघा, यांचं सकाळ सकाळी उद्योग चालू झालेला आहे. काय करताय?
कागद कापतय.
कागद कापताय. कापताय म्हणजे फक्त चाकू शोधताय ते, कापत बिपत काही नाही. अजून चाकू सापडला नाही आहे.
चाकू दे पण.
हे मी कागद कापले होते इथे. हे बघा, हे मी कागद कापलेले आहे. त्यांनी काय अजून कापले नाही. चाकू काही सापडत नाही. चाकू आई घेऊन गेली असेल.
भाऊ पगलाच्या गाडी खाली आहे ना पलंगाच्या.
कोणत्या गादी खाली? कोणत्या?
हा, इथला लोखंडी
तर
आहे का
एक मिनटं.
तिथं ते बाहेर मुली पुढं.
तर चाकू सापडलेला आहे आणि आता हे कागद कापणार आहे. तर चला बाकीचे मेंबर काय करता आपण बघू. हे बघा, सकाळी सकाळी कसा आमच्या घरात पसारा झालेला आहे. आणि हे काम कोणाचं आहे तुम्हाला तर माहितीच असेल. चला आता वर जाऊ आपण. हे बघा, इथे म्हणून कामाची सुरुवात झालेली आहे आणि महत्वाचे व्यक्तिमत्व इथे काम करते.
गेले का?
काय काम करतंय? काय करतोय भाऊ?
ये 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 करतोय.
ये ये असं इथे ठेवतोय.
ये ये
आणि आई काय करते?
हम्म.
आई
मशीन लावते. चालू चालू आहे का बंद आहे का?
चालू करून गेलो होतो मी, चालू करून गेलो होतो.
मी बंद केली होती, मला यायचं होतं ना.
पप्पा मी ये खेळतोय.
हां, तर मित्रांनो, याच आमचं ड्रोनचं मशीन आहे.
पप्पा मी ये खेळतोय. इकडं पाहिलं, इकडं पाहिलं.
तर त्याचा आज आम्ही व्हिडिओ बनव. काय भाऊ काय खेळतोय?
मी ये खेळतोय.
हां, हे खेळतोय. काय ते
खेळ खेळतो.
खेळायचं नाही, काय म्हणतो त्याला? अरे तुला आई याचं नागपूस, आई आई याचं नागपूस. तर मित्रांनो, या असं आमचं ड्रोनचं मशीन आहे.
ये
आणि काय खेळतोय तू?
मी ये खेळतोय.
दाखव ना काय, पुढून तर दाखव, पुढून तर दाखव. तर हा कॅल्क्युलेटर खेळतोय, याला खेळायला काही पण लागतं.
दा दाखव ना.
आणि हा दाखवलं मी.
ना ये
तर आई तू नाश्ता केला का?
हो केला.
केला नाही, आई नाश्ता केला आहे.
हो.
आता चला मी पण जाऊन नाश्ता करून येतो. नाही मशीन आहे, मशीनचा व्हिडिओ आपण बनवू. तर चला चल भाऊ नाश्ता करायला बोलायचं. हा भाऊ बोल, काय म्हणतो? काय काय करतोय?
काय करतोय?
मी व्हिडिओ काढतोय. तू काय करतो?
मी खेळतोय.
तू खेळतोय. काय ते
खेळ करतोय.
कॅल्क्युलेटर? त्याला कॅल्क्युलेटर म्हणता येत नाही, तो कॅल्क्युलेटर म्हणतो. काय म्हणतो भाऊ
हे काय आहे?
तू? काय म्हणतो ते सांग मला.
तू शूज तू सांग.
मी नाही, तू सांग. कॅल्क्युलेटर.
कॅल्क्युलेटर.
हां भाऊ,
कॅल्क्युलेटर.
कॅल्क्युलेटर या. तर भाऊ तू आईचा बाप्पा केला का?
हा.
खरं सांग.
नाही.
नाही केला ना?
नाही.
आता करतोय का मग?
हा.
हं, तर चला आता आज याने काय बाप्पा केला नाही. हे बघा याला सर्दी झालेली आहे, हा असं नाके करतोय. हं. तर सकाळ सकाळी त्यांनी मार खाल्लेला आहे ना भाऊ?
हा.
हां, तर आता तो आईचा बाप्पा करतोय, करतोय ना?
हा.
हं, तर चला बॅक साईड कॅमेरा तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे आईचा बाप्पा रोज बाप्पा करतो आईचा. बस झालं. रोज तो रो रोज क्लासला जातो.
दाखव.
थांब थांब, रोज क्लासला जातो, क्लासला जातो ना तो रोज बाप्पा करतो. करतो का नाही भाऊ आईचा बाप्पा?
हा.
हं, त्यांना सांगा मी रोज आईचा बाबांचा बाप्पाचा बाप्पा करतो,
मी रोज आईचा बाबांचा बापाचा बापा करतो.
तुम्ही पण करत जा.
तुम्ही पण करता.
हां, तर बाय कर मग सगळ्यांना.
बाय.
बाय. आज त्यांना ना आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत
तोपर्यंत संगीना बाय.
सगळ्यांना बाय.